हाय हॅलो नमस्कार, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी पूर्ण दिवस रेकॉर्ड करणार आहे. खरं तर मला असेच ब्लॉग बनवायचे होते, डेली ब्लॉग, पण मला समजतच नव्हतं की कायच दाखवायचं ना. मग मी यूट्यूबवर खूप खूप व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मला समजलं की जोपर्यंत स्वतः करणार नाही तोपर्यंत समजणार नाही. तर मी ट्राय करते की पूर्ण दिवस रेकॉर्ड करायचा. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आणि घरची जी कामं करायची असतात ती तर करावीच लागतात. भांडी घासणे, लादी पुसणे, झाडू मारणे, कपडे धुणे. आता हे बेडशीट मशीनला लावून येते. मी सकाळचं काही रेकॉर्ड केलेलं नाही आहे, कारण गणेशला लवकर जायचं असतं आणि तो असला तर काही माझं कामच होत नाही. त्यामुळे मी पटकन त्याला पाठवलं आणि आता मी सुरू करते. आमचा नाश्ता तर झालेला आहे. आता मला देवपूजा करायची आहे आणि आज गुरुवार आहे, त्यामुळे मी स्वामींची पण पूजा करते. आणि आमचं देवघर वरती आहे, इथे इथे कुठे इथे आहे. आणि मी बुटकी आहे, त्याच्यामुळे मला चेअर घेऊन मग पूजा करावी लागते. माझी हाईट कमी आहे, तर मी आता पूजा करून घेते. माझी रोजची पूजा तर झालेली आहे. आता मी स्वामींची पूजा इथे खाली मांडते, कारण वरती नाही व्यवस्थित होत, तर मी खाली पूजा करून घेते. आता माझी देवपूजा करून झाली, कपडे मशीनला लावलेत आणि आता मी स्वयंपाक बनवते. आता वाजलेत साडे अकरा, दीडपर्यंत गणेश घरी येतो. आणि आज मी बनवणार आहे मेथीची भाजी, वांग्याचे काप, भाकरी, भात आणि आमटी किंवा वरण बनवेन. तर पहिला मी भाजी करून घेते. मेथी मी धुवून ठेवली होती, आता फोडणी देते. त्याच्यामुळे पालेभाज्या वगैरे कट करायचं इतकं सोपं झालं आहे माझं. हे मला गिफ्ट मिळालं होतं माझ्या सात नंबर नंदेचे बेबी शॉवर होतं, तिथे एक अँकर आला होता, त्या गेम वगैरे घेत होता आणि त्याच्यात मला हे मिळालेलं. ती गेम होती बलून फुगून फोडायचं, त्याच्यामध्ये मला हे मिळालं आणि ह्याच्यामुळे माझं काम खूप सोपं झालं आहे. सो thank you Shivani ताई, तुमच्यामुळे माझं काम खूप सोपं झालं आहे.
जेवण तयार आहे, मेथीची भाजी, वांग्याचे काप आणि भाकरी. आता मी जेवून घेते. गणेश पण आलाय, तो जेवतोय. चला जेवून घेते. माझी आता सगळी कामं झाल्यात, सगळं आवरून झालं आहे. आता मी थोडा वेळ झोपते आणि नंतर मला आत्यांच्या घरी पण जायचं आणि स्वामींच्या मठात पण जायचं आहे.
A few moments later.
आता माझं सगळं काम झालं होतं, भांडी वगैरे सगळं घासून झालं होतं आणि मी आता जस्ट झोपणार होते तर गणेशचा कॉल आला आणि मला बोलला की जरा खाली ये ना, माझं चेकबुक खाली घेऊन ये ना. ते सगळे नवरे कदाचित ना बायकांना काम लावायसाठीच असतात.
बात तो सही है। <laughs>
बघितलं, इथे खाली येऊन पण कामच लावला.
पाच तारीख आहे ना?
हम्म. पाच आहे की सहा तारीख आहे?
आणि चुकलं दिवस.
<laughs>
थांब की जरा, असं काय करायचं?
अरे मी काय केलं, मी काय केलं, मी गप्प व्हिडिओ बनवते, तू चुकालास.
पंचवीस रुपयाला एक चेक आहे. पन्नास रुपये गेले.
खरंच पंचवीस रुपयाला एक चेक आहे?
हम्म, नाही काय मला पण माहित नाही.
खटाडा. ह्याच्यात थोडीशी अमाऊंट घाल आणि मला एक चेक दे.
काय नाही आहे त्याच्यात.
किती खोटं बोलतोय हा.
जाऊ तुम्ही.
बाय मग, thank you तरी बोल. मी इथे खाली आले तुझ्यासाठी. गेला.
One hour later.
आता चालले आहे मी आत्यांच्या घरी. आत्या म्हणजे माझ्या आत्ते सासूच्या घरी. त्यांचं गार्डन खूप छान आहे, तिथे गेले की मी तुम्हाला दाखवते. आता मी आले आहे आत्यांच्या घरी. हे आहे आत्यांचं घर आणि समोरच गार्डन आहे. मी तुम्हाला गार्डन दाखवते. खूप झाड आहेत.
खरं तर आत्या आणि मामा इथे फक्त दोन महिन्यांसाठी येतात, बाकी ते मुंबईला असतात. पण इथे एक माळी काका येतात, त्यांनी ही सगळी झाडं वगैरे लावलेली आहेत. ते येतील थोड्या वेळाने, तेव्हा मी जर आलेच तर तुम्हाला ते माळी काका दाखवते. खूप छान गार्डन केलेलं आहे त्यांनी, झाडं पण खूप चांगली लावलेत. मी तुम्हाला आता सगळी झाडं दाखवून घेते. हे आहे गार्डन. इथे तुळशी आहे, गुलाबाचं झाड आहे, छोटे छोटे. माळी काका आलेत. हे ते माळी काका आहेत. माळी काका हाय करा. <laughs> यांनी ही सगळं गार्डन तयार केलेलं आहे. तर मला तर झाडांची नावं माहीत नाही, त्यांनी मला सांगतील. काका हे कोणतं आहे येलो कलरचं?
हे सगळं हे दासाळीचे आहे.
दासाई.
हे दासाळ, ते दासाळ, हे दासाळ, हे अं, हे अं, शे- तुळस आहे का?
ही तुळस आहे ना? हां.
मग हे सगळं दासाळीचे आहे.
माळी काका मला सगळ्या झाडांची नावं वगैरे सांगत होते, पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगत होते, कन्नडमध्ये सांगत होते आणि मला काही समजतच नव्हतं. मला वाटत होतं की त्या झाडांची नावं तीच आहेत. अशा चुका करण्यात मी हुशारच आहे, पण ठीक आहे, मी तुम्हाला सांगते की कोणकोणती झाडं होती. तिथे खूप जास्वंदाची झाडं होती, गुलाबाची झाडं होती आणि वेगवेगळ्या कलरमध्ये होती. येलो कलर होता, पिंक कलर होतं, रेड कलर होतं आणि केळीची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, अबोली आहे, रातराणीचं पण झाड होतं तिथे आणि डेटीपानाचा पण वेल होता बरं का. आणि या काकांकडे बघून असं वाटत होतं की माझ्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स यांच्यामध्येच आहेत, कारण ते इतके फ्रीली बोलत होते, सगळं नीट सांगत होते, खूप छान ते सांगत होते आणि मला पण समजत होते की कोणत्या झाडांना किती खत घालावं लागतं, किती पाणी घालावं लागतं, पावसामध्ये कोणती झाडं येतात, उन्हामध्ये कोणती झाडं लावावीत, हे सगळं त्यांनी मला नीट समजावून सांगितलं.
हम्म.
इथे विहीर पण आहे.
नाही. मुलगी काय असं म्हणतात बघा याला. आमच्या कन्नडमध्ये चूजी मुलगी म्हणतात.
कन्नडमध्ये काय म्हणतात?
चूजी मुलगी.
अच्छा, म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत सांगत होता ती कन्नडमध्ये नावं होती.
अं, असं.
आता आम्ही घरी आलो, खूप वेळ झाला आम्हाला आणि आत्ता वाजले साडेआठ. आमचं थोडं बाहेर पण काम होतं, ते पण करून आम्ही आलो आणि आता आम्ही जेवून घेऊ आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you so much, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला आणि मी नेक्स्ट ब्लॉग आणखी चांगला करायचा ट्राय करेन पूर्ण दिवस. आज काही जास्त काही घरातलं दाखवलंच नाही मी. तर चला बाय, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.